नमस्कार, मी PRAMOD GOSAVI PRATIBIMBमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. एक आठवडाभरात ज्या काही राजकीय घडामोडी घडलेल्या आहेत त्या पाहता रणजितसिंह शिंदे पाठोपाठ माजी आमदार बबनराव शिंदे हे देखील आता माढ्याच्या राजकारणाच्या मैदानात उतरले आहेत आणि यांचा जो काही सिलसिला सुरू आहे तो जर लक्षात घेतला तर शिंदे बंधू येत्या काही दिवसात सत्तेच्या मुख्य प्रवाहात सामील झालेले असतील असे संकेत या सर्व घडामोडीतून पाहायला मिळत आहेत. गेल्या आठवड्यात <clears throat> 2024च्या अखेरच्या काही दिवसात रणजितसिंह शिंदे यांनी त्यांच्या पराभवानंतर पहिल्यांदा कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा घेतला. या मेळाव्यात त्यांनी कार्यकर्त्यांना आजपर्यंत शिंदे परिवाराने विकासाचेच राजकारण केले आहे, यापुढेही विकासाचेच राजकारण केले जाईल असे संकेत दिले. किंबहुना असे मुख्य हेतू या मेळाव्यात कार्यकर्त्यांपुढे विशद केला. त्यापाठोपाठ त्यांनी राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची मुंबईत मंत्रालयात जाऊन भेट घेतली, त्यांचा सत्कार केला आणि माढा मतदारसंघाच्या विकासासाठी सहकार्य करण्याची अपेक्षा व्यक्त केली. अर्थात जयकुमार गोरेंनी पण त्यास सकारात्मक प्रतिसाद दिला. ही घटना संपते न संपते तोच आमदार बबनराव शिंदे यांनी काल सोलापुरात राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन सीना माढा उपसा जलसिंचन योजनेला तृतीय सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याची मागणी केली. त्यापाठोपाठ त्यांनी खैराव मानेगाव उपसा सिंचन योजनेला प्रशासकीय मान्यता देण्याची मागणी केली. हे दोन्ही प्रश्न माढा तालुक्याच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून अत्यंत जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत. या दोन्ही प्रश्नांना त्यांनी हात घातला आणि हा हात घालत असतानाच त्यांनी <clears throat> आपण मैदानात पुन्हा उतरत असल्याचे संकेत दिले. वास्तविक पाहता शिंदे आणि गोरे, माजी खासदार नाईक निंबाळकर हा एक साखळी आहे समविचाराची.
रणजितसिंह नाईक निंबाळकर, जयकुमार गोरे आणि संजय मामा शिंदे हे तिघेही एकमेकांचे चांगले मित्र आहेत. किंबहुना 2014 साली ज्या लोकसभाच्या निवडणुका झाल्या, ज्यामध्ये दस्तूर खुद्द विजयसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार होते, त्यावेळी त्यांच्या विरोधात महायुतीचे म्हणजेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सदाभाऊ खोत हे उमेदवार होते. या उमेदवारीमध्ये सदाभाऊ खोतांना जी काय मतं मिळाली ही सदाभाऊ खोतांची ताकद नव्हती. या ताकदीच्या पाठीमागे संजय मामा शिंदे असतील, जयकुमार गोरे असतील, रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, ही मंडळी पूर्ण ताकदीनं उतरलेली होती. त्यातून विजयसिंह मोहिते पाटलांसमोर एक कडवं आव्हान त्या निवडणुकीत उभा राहिलेलं आपल्याला पाहायला मिळालं. 2014च्या लोकसभा निवडणुकीच्या नंतर झालेल्या 2014च्याच विधानसभा निवडणुकीत संजय शिंदे हे करमाळा विधानसभा मतदारसंघात पराभूत झाले. त्यावेळेला ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार होते. त्यांच्या जोडीला प्रशांत परिचारक हे देखील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार होते. दोघेही त्या निवडणुकीत पराभूत झाले. परंतु 2019ला भाजपाला उमेदवार या ठिकाणी मिळत नव्हता. उमेदवाराचा शोध भाजपाकडून सुरू होता. संजय शिंदेना भाजपाची पसंती होती, परंतु संजय शिंदेनी त्यावेळेला या सगळ्यांबरोबर विचारविनिमय करून उमेदवारी भाजपाची नाकारली. त्या पाठोपाठ रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी मैत्रीला छेद देत भाजपाची उमेदवारी घेतली. त्या पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं संजय शिंदेना, की जे ते ज्यावेळी त्यावेळेला सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, उमेदवारी दिली. दोघांमध्ये कडवी झुंज झाली आणि संजय शिंदे पराभूत झाले. परंतु त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत संजय शिंदे करमाळा विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले. मधल्या काळात महाविकास आघाडीचं सरकार होतं. संजय शिंदे हे महाविकास आघाडीचा घटक होते. परंतु राज्यात ज्या वेळेला त्रिस्तरीय सत्तांतर झालं त्यावेळी संजय शिंदे पुन्हा महायुतीचा घटक झाले आणि तिथून पुढे रणजितसिंह नाईक निंबाळकर, जयकुमार गोरे यांचा जो काही दोस्ताना होता तो आणखी घट्ट होत गेला. त्याचं प्रत्यंतर 2019-24च्या लोकसभा निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळालं.
रणजितसिंह शिंदे, आमदार बबनदादा शिंदे, त्यावेळचे आमदार संजय मामा शिंदे यांनी आपली सारी ताकद रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या पाठीशी उभा केली. परंतु दुर्दैवानं यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांना पराभव स्वीकारावा लागला. हा पराभव हा मोहिते पाटलांनी ऐनवेळी घेतलेल्या भाजपा सोडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात जाण्याची घेतलेली भूमिका रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या पराभवास कारणीभूत ठरली. आता असं झालं की हे जयकुमार गोरे असतील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, हे सातारा जिल्ह्याच्या राजकारणात रामराजे नाईक निंबाळकरांच्या विरोधात आहेत. तसंच ते सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघाचा मर्यादित विचार केला तर मोहिते पाटलांचे विरोधक आहेत. आता शिंदे बंधूंचा जो काही 24च्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला आहे, या पराभवाला मोहिते पाटील एकमेव कारण आहे. आणि त्यामुळं आता शत्रूचा शत्रू तो आपला मित्र या धोरणातून जयकुमार गोरे, रणजितसिंह नाईक निंबाळकर, संजय शिंदे हे पुन्हा एकत्र येऊ शकतात. गेल्या आठवड्यात झालेल्या ज्या काही राजकीय घडामोडी आहेत त्या पाहता रणजितसिंह शिंदेनी जयकुमार गोरेंची भेट घेतली. ही भेट घेत असताना त्यांच्यासोबत माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर तिथं उपस्थित होते. हा काही योगायोग नव्हता, ही ठरवून घडलेली घटना आहे. म्हणजेच शिंदे बंधूंना भाजपात आणण्याचे प्रयत्न भाजपाने हस्ते परहस्ते सुरू केल्याचे संकेत मिळत आहेत. हे होत असतानाच काल अचानकपणे आमदार बबनदादा शिंदे यांनी सोलापुरात राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे कालवा व्यवस्थापन समितीच्या बैठकीच्या निमित्ताने सोलापुरात होते, त्यावेळी त्यांना भेटले आणि त्यांनी हे सीना-माढा उपसा जलसिंचन योजनेची तृतीय सुधारित प्रशासकीय मान्यतेची मागणी केली. खैरा मानेगाव उपसा सिंचन योजनेसाठीची मान्यता केली, मागणी केली. विधानसभा निवडणुकीत हे जरी शिंदे बंधू अपक्ष असले तरी ते त्यांचा कल हा प्रामुख्याने महायुतीकडे होता. हे सावंतांनी त्यांना दिलेला पाठिंबा असेल, रयत क्रांती संघटनेने त्यांना दिलेला पाठिंबा असेल, या घटना घडामोडी लक्षात घेतल्या तर आपल्या लक्षात येऊ शकतात. परंतु विधानसभा निवडणुकीत अनपेक्षितपणे शिंदे बंधू पराभूत झाले आणि या ठिकाणी माढा आणि करमाळा या दोन्ही मतदारसंघात महायुतीला पराभवाला सामोरं जावं लागलं.
महायुतीच्या दृष्टिकोनातून माढा लोकसभा मतदारसंघातील चारही विधानसभा मतदारसंघ जे सांगोला, माढा, करमाळा आणि माळशिरस या चारही मतदारसंघात महायुतीला पराभूत व्हावं लागलेलं आहे. या सर्व घडामोडीचा विचार केला तर महायुतीला या ठिकाणी एका भक्कम पाठबळाची गरज आहे. शिंदे बंधू ती गरज पूर्ण करू शकतात हे भाजपाची शीर्षस्थ नेतृत्व ओळखून आहे. यामुळं शिंदे बंधूंना भाजपात खेचण्याचे प्रयत्न 100% पडद्याआड सुरू असल्याचे संकेत मिळत आहेत. कितीही शिंदे बंधू सांगत असले की आम्ही आहे तिथे आहोत, ते ठीक आहे, परंतु हे खरं नाही. शिंदे बंधूंचा कल हा प्रामुख्यानं सत्तेच्या मुख्य प्रवाहात उतरण्याचा दिसतोय. कारण संवाद, कार्यकर्ता संवाद मेळाव्यात सोलापूर जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण समितीचे माजी सभापती शिवाजीराजे कांबळे यांनी देशात जे चालतंय ते स्वीकारावं असं आवाहन केलेलं होतं. देशात सध्या भाजपाचं चलनी नाणं चलनात आहे, ते चालतंय, ते किती काळ चालणार आहे याचा अंदाज तुम्ही आम्ही कुणीही देऊ शकत नाही. कारण ज्या पद्धतीनं त्यांचा कारभार सुरू आहे तो लक्षात घेता सध्या तरी त्यांची चलती आहे. तर आणि राज्याचं जे सरकार आहे हे सरकार भाजपाच्या नेतृत्वाखाली कार्यरत आहे. त्यामुळं कदाचित शिंदे असाही विचार करत असतील की अजितदादांकडे जाण्यापेक्षा थेट भाजपाच्या मुख्य प्रवाहात उतरावं. त्या अनुषंगानं काही राजकीय हालचालीही सुरू असतील, पडद्यामागं काही हालचाली घडत असतील. या सर्व जर विचार केला तर येत्या काही दिवसात शिंदे बंधू भाजपाच्या मुख्य सत्तेच्या प्रवाहात उतरले तर आश्चर्य वाटायला नको. अशा राजकीय हालचाली आता तरी सध्या पडद्यामागं होत असताना दिसत आहेत. या हालचाली अजून गतिमान झालेल्या नाहीत, परंतु येत्या काही दिवसात त्या गतिमान झाल्याशिवाय राहणार नाहीत. भाजपाचे जे संकटमोचक समजले जातात गिरीश महाजन हे देखील आमदार शिंदे यांच्या संपर्कात असल्याची माहिती मिळते आहे. आणि या सर्व घडामोडीतून केवळ आणि केवळ <clears throat> Sanjay शिंदेना विधान परिषदेवर घेतलं जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या <clears throat> जो शिंदे परिवार आहे, सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातला एक महत्त्वाचा घटक आहे, हा घटक सत्तेपासून दूर असतानाच तो विरोधकांपासून पण दूर आहे. अशा अवस्थेत त्यांनाही राजकीय निवाऱ्याची गरज आहे आणि जे निवारा देऊ शकतात त्यांनाही शिंदेची गरज आहे. त्या गोष्टी लक्षात घेतल्या तर आपल्याला एक गोष्ट निश्चितपणे मान्य करावी लागेल की शिंदे भाजपाचा पर्याय स्वीकारू शकतात. अद्याप त्यांनी आपले पत्ते खुले केले नसले तरी देखील ते हा पर्याय स्वीकारू शकतात, यावर राजकीय विश्लेषकांचं एकमत दिसून येत आहे. या सर्व बाबी लक्षात घेतल्या तर येत्या काही दिवसात सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात एखादी मोठी घडामोड निश्चितपणे घडू शकते. <clears throat> फक्त ती कधी घडेल यासाठी काही काळ आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. आज आपण याच ठिकाणी थांबतोय. धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.